भीमजी ऑटो रिक्षा युनियन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सध्या शहरात उन्हाने लाही लाही होत असताना या कारणास्तव उस्मानाबाद धाराशिव बसस्थानकासमोर आज प्रवाशांची सोय व्हावी म्हणून पाणपोई सुरू करण्यात आली. या पाणपोई सुरू करतेवेळी भीमजी ऑटो रिक्षा युनियन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसाव्या जयंती मंडळाचे अरुण रणखांब, संतोष कांबळे, बाळासाहेब रणखांब, अमर शिंदे, सागर रणखांब, सागर शिरसाटे, बाळू सुरते, बापू सुरते, सुशील शिंदे, समाधान वाघमारे, आकाश माळाळे, दुष्यंत बनसोडे, अमर विदाते, आकाश गायकवाड, नामदेव मस्के, विजय गवळी, सुरेश सरवदे, राजाभाऊ गायकवाड, सतीश बनसोडे, अमोल बनसोडे, जयानंद माळाळे, प्रवीण जयानंद बनसोडे, प्रवीण माळाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पाणपोई सोहळा पार पाडण्यात आला.
जय सो जय सो.